मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की इंग्लिशमध्ये जी एक म्हण आहे, when you can't convince then confuse. जर लोकांना जर समजवता आलं नाही तर कन्फ्युजन तयार करा. निलंगेकर किंवा देशमुख हे ह्या पूर्ण निवडणुकीतला एक असा धुळी एवढा पण भाग नाही आहे. ही निवडणूक राष्ट्राच्या हितामधली निवडणूक आहे. निलंगेकर कोण आणि देशमुख कोण हे जनतेला माहिती नाही, घेणं देणं नाही. कुठंतरी वातावरणामध्ये खराब करण्यासाठी मुद्दे नसल्यामुळं त्या ठिकाणी अशा मुद्द्यांना समोर घेऊन आमच्यासोबतच्या लोकप्रतिनिधींमध्ये कन्फ्यूज तयार करणं, माननीय भालेराव साहेबांसोबत काहीतरी बोलणं, माझ्यावर टीका करणं, विनायकराव पाटील साहेबांवर बोलणं, अण्णावर बदलणं, कुणावरही बोलणं, या निवडणुकीमध्ये माझं congress पक्षाला आव्हान आहे, तुम्ही जर साठ वर्षामध्ये जे जे कार्य केले हे लोकांच्या समोर ठेवा आणि आम्ही पाच वर्षामध्ये आमचे जे कामं केले त्याच्यावर त्यांनी या निवडणुकीमध्ये समोर यावं आणि जनता त्याच्यामध्ये न्याय करेल की तुमचे साठ वर्षे योग्य आहेत का आमचे पाच वर्षे योग्य आहेत, हे जनता याच्याबद्दल न्याय करेल.